सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी न्याय.
कार्य ज्यांनी उभे हयात घालवली त्या सावित्रीबाई फुलेंचं हे जन्मगाव आणि हे जन्मघर, ज्या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला आणि जगामध्ये महिलांच्या करिता आणि शिक्षणाच्या, स्त्री शिक्षणाच्या उद्धाराकरिता असेल, ज्यांनी जन्म वेचला त्या सावित्रीबाई फुलेंची जयंती आज आपण मोठ्या उत्साहात साजरी केली. परंतु मगाशी आपण सर्वजण या ठिकाणी मान्यवर इथून अभिवादन करून सभास्थळी गेल्याच्या नंतर काही मनुवादी विचाराच्या संघटना या लोकांनी सावित्रीबाई फुलेंच्या आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक केला अशा पद्धतीची एक बातमी ऐकायला मिळाली. खरं तर छूत अछूत असेल हा जो वाद आणि छूत अछूत समाज, शूद्र दलित समाज असा जो वाद मुळातच सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंना मान्य नव्हता. त्या काही संघटनांची लोक या ठिकाणी येऊन त्यांनी सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक केला आणि त्यांनी स्टेटमेंट देताना असं सांगितलं की भुजबळ साहेब आणि रुपालीताई चाकणकर आमचं नायगावचं दैवत, जे सावित्रीबाई फुलेंच्या नंतर भुजबळ साहेबांना नायगाव हे दैवत म्हणतं, त्या भुजबळ साहेबांच्यामुळे या ठिकाणी नायगावच्या भूमीचा कायापालट झाला. हे सर्व विकास कामाच्या भुजबळ साहेबांच्या माध्यमातून उभी झाली आणि त्या भुजबळ साहेबांनी या ठिकाणी अभिवादन केल्यामुळं त्या संघटनांनी काही निषेध व्यक्त केला. खरं तर मुळामध्ये यांना सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले समजले नाही. ज्या संघटना या ठिकाणी निषेध करण्याकरता आल्या होत्या त्यांनी मुळात हे समजून घेतलं पाहिजे होतं की भुजबळ साहेब हे सावित्रीबाई फुलेंच्या आणि महात्मा फुलेंच्या विचारांचे पाईक आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की भुजबळ साहेब ज्या संघटनांच्या बरोबर गेले त्या संघटनांना, त्या पक्षाला आमचा विरोध आहे, ज्या मनुवादी विचारांना आमचा विरोध आहे. अरे, ज्यांनी या ठिकाणी निषेधाचा व्यक्त केला, दुग्धाभिषेक केला, ते लोक ज्यांच्या आधिपत्याखाली काम करतात त्या शरद पवार साहेबांनी कधी हा असा विचार छूत अछूतचा मान्य केला नाही. त्या शरद पवार साहेबांचे विचार बुडवण्याचं काम या सर्व समाज मगाशी आलेल्या संघटनांनी केला. मी नायगाव ग्रामस्थांच्या वतीनं, तमाम फुले प्रेमींच्या वतीनं मगाशी ज्यांनी या ठिकाणी भुजबळ साहेबांचा निषेध व्यक्त केला त्या सर्वांचा निषेध व्यक्त करतो. त्यांनी या ठिकाणी येऊन खरं तर माझा आक्षेप आहे, त्यांनीच त्यांना सावित्रीबाई फुलेंचे विचार मान्य नाहीत, त्यांना सावित्रीबाई फुलेंचे, महात्मा फुलेंचे विचार मान्य नाहीत, त्यांनीच सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याला आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्याला हात लावून या पुतळ्याची विटंबना केली आहे. मी आपल्या सर्व समाजाच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. हे सर्व लोक जे या ठिकाणी येऊन आजच्या दिनी त्यांनी इथं असा हा अनुचित प्रकार केलाय, त्या प्रकाराला आपण कधीही थारा देणार नाहीत.
वैचारिक भूमिकेतून जर काही गोष्टी असतील तर त्या वैचारिक भूमिका या स्मारकाच्या बाहेर या जयंती दिनाच्या निमित्तानं आपण त्या पद्धतीनं कधी इथं राजकीय काही गोष्टी करत नाही. परंतु त्यांनी इथं येऊन हा अनुचित प्रकार केला, या प्रकाराला पायबंद घातलाच पाहिजे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करेल, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेल, आपण एक ज्या संघटना भुजबळ साहेब आणि रुपालीताई चाकणकरच फक्त तुम्हाला काय दिसल्या, मुख्यमंत्री साहेब सुद्धा त्याच विचारांच्या बरोबर गेलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही ज्या पक्षाचे नेतृत्व करता त्या पक्षाच्या बरोबर जाण्यानं जर कुणाचा छूत अछूत हा विचार होत असेल किंवा जर काही इतर लोकांची विटंबना होत असेल तर आपणही त्या गोष्टीचा निश्चित विचार केला पाहिजे. रामराजे साहेब असतील किंवा इतर शशिकांत शिंदे साहेब असतील, यांच्याबरोबर हे सर्व लोक काम करतात आणि त्याच लोकांनी या ठिकाणी येऊन निषेध दुग्धाभिषेक केलाय. मी तमाम नायगाव वासियांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं या लोकांचा निषेध करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या त्यांनी ज्या नीच प्रवृत्ती ह्या ठिकाणी आलेल्या होत्या त्यांचा बिमोड करण्याकरिता पुन्हा एकदा आपण सर्वांनी हातात शस्त्र घ्यायची वेळ आलेली आहे, अशा पद्धतीची मला तर आता जाणीव व्हायला लागली आहे. ज्या समाज संघटना जाती जातीत भांडणं लावायचा प्रयत्न करतात, हे नक्कीच शरद पवार साहेबांचे विचार आहेत का? शरद पवार साहेबांनी या लोकांना ज्यांनी सांगितलं की मी शरद पवार गटाचा कार्यकर्ता आहे, त्यांना शरद पवारांनी सांगितलं का की तुम्ही या ठिकाणी जाऊन पुतळ्याची विटंबना करा किंवा दुग्धाभिषेक करा? जर अशा पद्धतीनं असेल तर आम्हालाही त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं निषेध जशाच तसं उत्तर द्यावं लागेल. आणि जर अशा पद्धतीनं आपण या पद्धतीनं महापुरुषांची विटंबना करणार असेल, महापुरुषांना कुणी हात लावला म्हणून जर तुम्हाला विटाळ होणार असेल तर तुमचा योग्य बंदोबस्त करण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. मी तमाम सर्व फुले प्रेमींच्या वतीनं नायगाव ग्रामस्थांचे इथं सर्व नायगावचे ग्रामस्थ, सरपंच, ग्रामपंचायतीची बॉडी तसेच तमाम सर्व फुले प्रेमींच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि ह्या केलेल्या कृतीचा त्यात असणाऱ्या सहभागी असणाऱ्या सर्व व्यक्तींचा प्रशासनानं त्वरित बंदोबस्त करावा, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा पूर्ण गाव नव्हे नव्हे तर महाराष्ट्र बंद करण्याची धमक या समाजामध्ये आहे. उद्या महाराष्ट्रात जर उद्या काही घडलं तर याची पूर्ण जबाबदारी ज्या शरद पवारांचं नाव घेऊन त्यांनी केली, ज्यांच्या बरोबर गेल्यामुळे ज्या देवेंद्र फडणवीसांची नावं घेऊन त्यांनी केली, असं जर करणार असेल तर आम्हालाही तशा पद्धतीचा विचार करावा लागेल. उद्या महाराष्ट्र जर पेटला तर या सर्व घटनेला हे आत्ताची जी मंडळी आहेत आणि यांना साथ देणारी मंडळी आहेत यांनी त्याचा विचार करावा आणि पोलीस प्रशासनानं त्वरित याची दखल घेऊन या झालेल्या कृतीचा योग्य बंदोबस्त करावा. अशा पद्धतीची मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं ज्या संघटनांनी इथं येऊन भुजबळ साहेबांना आणि रुपाली बरं भुजबळ साहेबांना रुपालीताई चाकणकरच का, या ठिकाणी इतरही समाजाचे नेते उपलब्ध आलेले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा समाजाचं नेतृत्व करतात, मुख्यमंत्री होते इथं. मग मुख्यमंत्री सुद्धा ज्या विचारांचे तुम्हाला वाटतं की भुजबळ साहेब ज्यांच्याबरोबर गेले त्याच विचाराबरोबर मुख्यमंत्री गेलेत, त्याच विचाराबरोबर आदरणीय शंभूराजे देसाई साहेब गेलेत, त्याच विचाराबरोबर जयकुमारजी गोरे गेलेत, त्याच विचाराबरोबर मकरंद पाटील गेलेत. कुणाकुणाची नावं घ्यायची आणि कुणाकुणाला बाजूलाही करायचं? पण जर फक्त त्या दोनच व्यक्तींना तुम्ही करत असाल तर तुमच्या मनामध्ये जातीय व्यवस्था आहे आणि जातीय व्यवस्थेचा बिमोड करायचा असेल याचं बळ आम्हाला सावित्रीबाई फुलेंना दिलेलं आहे, महात्मा फुलेंना आम्हाला ती ताकद दिलेली आहे. जर तुमच्यात एवढीच धमक असेल तर आमची ही धमक बघण्याची तुम्ही ताकद ठेवा. मी तमाम सर्व फुले प्रेमींच्या वतीने आपल्याला विनंती करतो की पोलीस प्रशासनाने या ठिकाणी DYSP Dhas साहेब आहेत, त्याचबरोबर शिरवळ पोलीस स्टेशनचे मदने साहेब आहेत, आपण या
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.